एव्हरीवन, नमस्कार. कसे सगळे? तुमचं सहर्ष स्वागत करतो मी माझ्या चॅनलमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या आहे हाँगकाँग CHINA मध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी नवीन, म्हणजे ऑटोमेटेड एक मशीन, स्वयंचलित मशीन जे आहे कॉटन कँडीचं मशीन. तर त्याच्यात कॉटन कँडी पूर्णपणे एक प्रोसेस केले जातं विदाऊट एनी ह्युमन इंटरव्हेन्शन. तर त्याच्यात रोबोटिक्स प्लस मशीन लर्निंगचा यूज केलेला आहे त्यांनी आणि पूर्ण इलेक्ट्रॉनिक मशीन आहे. तिथं कुठलाही माणूस वगैरे नसणार आहे. तर समोर तुम्हाला एक व्ह्यूमध्ये पण दाखवेल मशीन कसं असतं. तर माझ्यासमोरच एक ग्लासचं एक मशीन बघू शकता, किती जास्त इंटरेस्टिंग आहे, व्हायब्रंट कलर त्यांनी यूज केलं आहे. वरती एक लेबल दिलेलं आहे त्यांनी कॉटन कँडी आणि डिस्प्लेमध्ये तुम्ही बघू शकता कसा शेप बनतो कॉटन कँडीचा. जस्ट तुम्हाला ही एक स्क्रीन दिलेली आहे, स्क्रीनमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कॉटन कँडी कुठली बनवायची. याच्यात व्हेरियस तुम्हाला शेप्स पण मिळतील, असं नाही की जस्ट तुम्हाला कॉटन कँडी बनवायची आहे. तर इथं बघू शकता तर व्हेरियस शेप्स दिलेले आहे. तर मे बी तुम्ही कुठलाही शेप चूज करू शकता. जसं मला हा शेप पाहिजे तर मी हा शेप चूज करू शकतो. त्याची जी प्राईज आहे ती फिफ्टी हाँगकाँग डॉलर्स आहे. तर इथं तुम्ही कार्डचा यूज करू शकता. फिफ्टी म्हणजे ऑलमोस्ट पाचशे ते सहाशे रुपये इंडियन रुपीज आहे. याच्यानंतर तुम्हाला इथं कार्ड स्वॅप करायचं, नंतर तुमची ऑर्डर प्लेस होईल आणि पुढे हे मशीन पूर्णपणे कॉटन कँडी स्वतः बनवणार आहे. तर बघा आता किती नेक्स्ट लेवलला आहे लोक. कॉटन कँडीचा जो डेमो आहे तो दाखवण्यासाठी माझा मुलगा रियांश आलेला आहे मला हेल्प करण्यासाठी. तो जस्ट सात दिवसापूर्वीच हाँगकाँगला आलेला आहे आणि हा आहे रियांश. रियांश हॅलो. तर रियांशने हॅलो केलेलं आहे सगळ्यांना. आता कॉटन कँडीची जी प्रोसेस आहे ॲक्च्युअलमध्ये स्टार्ट झाली आहे. हे जे मशीन आहे त्याच्यात रोटेशन सुरू झाले आणि स्टिक जे काही मेजरमेंट I think घेते आणि एकदा स्टिक आलं तर जी कँडी ती बनायला तयार होणार आहे. तर बघू शकता याच्यात शुगर ॲक्च्युली हीट होते आणि हीट झाल्यानंतर रोटेट होतं हे एका व्हीलवर आणि त्याच्यानंतर आपोआप कॉटन कँडी जी आहे ती बनते. तर हे पूर्ण ऑटोमेशन खूप त्यांनी छान पद्धतीने केलं आहे. मी तुम्हाला साईड व्ह्यूने पण दाखवेल. आणि इवन वरती एक शेप देण्यासाठी एक रोलर पण आहे, त्या रोलरवरती स्पेसिफिक शेप पण दिला जातोय. म्हणजे असं नाही की जस्ट तुम्हाला कॉटन कँडी बनवून द्यायची आहे, तर प्रॉपर ते शेप पण देत आहे. तर बघा किती ॲडव्हान्स त्यांनी टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे याच्यासाठी. तर आता ऑलमोस्ट आपलं कॉटन कँडीचा एक बेस फॉर्म झालेला आहे. पण बघू शकता पूर्ण कंप्लीट ऑटोमेशन आहे, याच्यात कुठलाही ह्युमन इंटरव्हेन्शन नाही आहे. तर आता पहिले जो ब्ल्यू सर्कल होता त्याच्यानंतर एक पिंक कलरचा सर्कल फॉर्म होतोय. पुन्हा त्यांनी थोडासा शेप दिलेला आहे त्याला.
I think आपली कँडी पूर्णपणे झालेली आहे आणि आता हे जे शटर आहे बाजूचं ते ओपन होणार आहे, ज्याच्यातून आपण आपली कॉटन कँडी पिकअप करणार आहे. तर रियांश खूप जास्त एक्साइटेड आहे. रियांश, आपली कॉटन कँडी बनवून झालेली आहे. तर आता जी स्टिक आहे ती आपण हातात घेऊया आणि ही आपली आहे कॉटन कँडी. एक फर्स्ट लुक दाखवणार आहे कशी आहे. बघा किती छान बनलेली कॉटन कँडी. रियांश, तर आता रियांशला कॉटन कँडी त्याने हातात घेतली आणि खूप एक्सायटेड. कशी कॉटन कँडी रियांश, आवडली तुला? तर आता रियांशला आवडलेली आहे, त्याचे रिॲक्शन खूप जास्त छान आहे. तर बघू शकता काय नेक्स्ट लेवलला ऑटोमेशन झालं आहे. फॅक्ट ज्या कॉटन कँडीविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे, कॉटन कँडीचं इन्व्हेन्शन आहे ते ॲक्च्युली you एसमध्ये झालं होतं आणि त्याच्यानंतर यू एस नंतर व्हेरियस कंट्रीजमध्ये इथं मिळतं. इवन काही कंट्रीजमध्ये बॅनसुद्धा आहे कॉटन कँडी, कारण याच्यात पूर्ण हंड्रेड पर्सेंट शुगर आहे. तुम्ही बघू शकता शुगर हीट केली जाते, इवन त्याच्यात फूड कलर्स वगैरे यूज केले जातात. तर टू बी ऑनेस्ट थोडेसे हार्मफुल जरूर आहे मुलांसाठी, एवढं रेकमेंडेड तर ऑब्वियसली नाही आहे, पण मग जस्ट तुम्हाला एक मला डेमो द्या द्यायचं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे प्रोसेस कशी बनते ते दाखवलेलं आहे. तर आपल्या इंडियामध्ये कॉटन कँडी हाताने बनवली जा जाते. एक छोटंसं मशीन असतो ऑब्वियसली, पण त्याच्यात ह्युमन इंटरव्हेन्शन असतं. तर सायकलवर येतात ते मशीन घेऊन आणि स्वतः हाताने बनवता. आपण मे बी आपल्या जत्रे जत्रेमध्ये तुम्ही खाल्लेले असेल कॉटन कँडी किंवा कुठेही मिळतात. इवन आपल्या लहानपणात पण कॉटन कँडी मिळायचे, मला अजून पण आठवतं, फक्त पन्नास पैशाला कॉटन कँडी मिळायचं जेव्हा मी लहान होतो, वीस ते पन्नास पैसे I think. आणि आता ऑलमोस्ट दहा रुपयाला मिळतं. आणि इथं बघा किती महागाई, ऑलमोस्ट पाचशे ते सहाशे रुपयाला तुम्हाला एक कॉटन कँडी मिळते. जर खर्च तुम्ही बघितला तर त्याच्यात काहीच खर्च नसतो. साखर जी असते ती लिटरली दोन ते तीन रुपयाची माझ्या हिशोबाने असते आणि त्याच्यानंतर जे मशीन असतं जे हीट होतं मे बी त्याचा थोडाफार खर्च असेल, तर प्रॉफिट खूप असतो त्याच्यात जर हाताने बनवलं. बट बट मे बी हे मशीन त्या याच्यात इलेक्ट्रिकचा यूज केला जातो, प्लस या मशीनमध्ये लाईट्स वगैरे, तर पॉवर कन्झम्पशन वगैरे त्याचं असेल, तर त्याच्यामुळे मे बी एवढं असेल, पण खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. हेच नावं होते बुड्ढी का बाल, इथं डॅडीज बियर्ड म्हणून म्हणतात कॅ कॉटन कँडीला, किंवा कॉटन फ्लॉस झालं, कँडी झालं, असे खूप सारे वर्ड्स आहे. बट कन्सेप्ट तर एकच आहे सगळ्यांमध्ये. तर तुम्हाला कसं वाटलं हे मशीन, मला जरूर तुमचा अभिप्राय कळवा.